मणक्याचा सहाव्या आणि सातव्या मणक्यात गॅप पडला आहे.
अच्छा.
डाव्या हाताला मुंग्या येतात माझ्या.
डाव्या हाताला मुंग्या येतात.
मुंग्या येतात.
हाताची ताकद काही कमी झाली का?
नाही, आहे बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी आहे.
हम्म.
बरं, कोणत्या बोटाला जास्त मुंग्या येते?
ह्या डाव्या हाताला मुंग्या येतात.
पूर्ण हाताला मुंग्या येते का?
पूर्ण हाताला मुंग्या येतात.
बरं, त्या हाताला?
ह्या हाताला नाही काय.
नाही येत. बरं, असं खाली बघितलं कुठं दुखतं?
हे काय पाठीमागं मणक्यात तिथं दुखतंय माझ्या.
इकडं मणक्यात दुखतं का? बरं, वर बघितलं तर?
इथे दुखते पाठीमागं.
इकडंच का?
हम्म.
ठीक.
एक बँकेत आहे, महाराष्ट्र बँकेत.
भरपूर नस दबलेली आहे तुमच्यावाल्या, दोन तीन ठिकाणी दबलेले आहे.
हम्म.
ठीक. हां, सी सिक्स आणि C seven, C four, C five, C six, C seven या मणक्यांमध्ये तुमच्या नस दबलेली.
हम्म.
बरं, ठीक आहे, बघूया. आता आपण उपचार केला आहे. उपचार केल्यानंतर आता मान खाली केल्यावर दुखतंय का तुमच्यावाला?
नाही दुखत.
नाही दुखत.
नाही.
वर बघितलं दुखतंय का?
नाही दुखत.
नाही दुखत. असं इकडं बघितलं हो?
नाही दुखत.
या साईडला?
नाही.
नाही दुखत. बरं, आता काय वाटतंय तुम्हाला सांगा बरं मला.
मोकळं मोकळं वाटतंय.
मोकळं मोकळं. हात हात हां हां
मोकळं वाटतंय.
मोकळं वाटतंय. किती टक्के फरक वाटतोय आता?
सत्तर साठ सत्तर टक्के.
साठ सत्तर टक्के फरक वाटतोय. हात पीत टाळी बिळी वाजून दाखवा आता वर केलं. हां, असं फ्री वाटलं ना?
हो.
हो, ओके.
हो.
लाईक. ठीक, धन्यवाद.